Bharatiya Janata पार्टीचे वरिष्ठ नेते आणि maharashtra राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण तसेच संसदीय कामकाज मंत्री chandrakant patil यांनी शपथविधीनंतर पुण्यातील आपल्या कोथरूड मतदारसंघाला प्रथमच भेट दिली. याप्रसंगी कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार घालून त्यांनी अभिवादन केले. तसेच कोथरूड गावठाणामधील म्हातोबा मंदिरात आरती करून दर्शन घेतले. महर्षी कर्वे पुतळा आणि कर्वे रोडवरील स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला हार घालून वंदन केले. भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटे, कोथरूड मंडल प्रमुख संदीप बुटाला, सरचिटणीस पुनीत जोशी, श्याम देशपांडे याप्रसंगी उपस्थित होते. मंत्री chandrakant patil यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक आणि पक्षाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी जय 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 भवानी. बोला हर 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 हर.
यावेळी माध्यमांशी बोलताना मंत्री chandrakant patil म्हणाले, कोथरूडच्या जनतेने मला प्रचंड प्रेम दिले आणि राज्यातले चार नंबरचे मताधिक्य दिले, त्यामुळे मी कोथरूडकरांना साक्षात दंडवत घालत आहे. मी कायम कोथरूडकरांच्या ऋणात राहीन. सर्वात प्रथम सामाजिक प्रकल्प म्हणून अंथरुणाला खिळून राहिलेल्या वृद्धांसाठी पन्नास बेडचे हॉस्पिटल सुरू करणार आहे. राजकारणात वस्तुस्थितीवर निर्णय होतात. जशी वस्तुस्थिती असेल तसेच राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पालकमंत्री पदासंदर्भात निर्णय घेतील. निर्णय घेण्यास उशीर झाला तरी पालकमंत्रीसंदर्भात नीटच निर्णय होईल. मी नेहमी संघटना सांगेल तसे करतो. पुण्यात यावे हे माझ्या डोक्यात नव्हते. त्यावेळेस राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी सांगितले आणि मी पुण्यात आलो. तसेच मी पुण्याचा पालकमंत्री व्हावं की आणखी कुठल्या जिल्ह्याचे व्हावं हे पक्षच ठरवेल, असेही त्यांनी नमूद केले.
संध्याकाळी Bharatiya Janata पार्टीच्या कोथरूड कार्यालयामध्ये सगळ्या कोथरूड वासियांना मी साष्टांग नमस्कार घातला, फिजिकली साष्टांग नमस्कार घातला, फक्त तोंडाने नाही. याचं कारणच असं की प्रचंड प्रेम कोथरूडच्या जनतेने केलं आणि एक लाख एकोणसाठ हजार मतं मला मिळाली, एक लाख बारा हजाराचं मताधिक्य राहिलं.
हे राज्यातलं चार नंबरचं मताधिक्य आहे आणि त्यामुळे मी शतशः ऋणी आहे, आभारी आहे. साधारणतः निवडणूक झाली की चार वर्ष गायब होणं असं एक कल्चर महाराष्ट्रात काही ठिकाणी डेव्हलप झालं. मी व्हेरी सेम मोमेंट चार कॉलन्यांमध्ये जाऊन आलो. एवढा जवळजवळ तेरा कॉलन्या आणि सहा वस्त्यांमध्ये गेलो. सर्व ठिकाणी चार चारशे पाच पाचशे संख्येने लोक उतरत आहेत अभिनंदन करायला आणि मी सगळ्यांचे आभार मानतोय. मध्ये मोठा कालावधी नागपूरचा गेला. आता मी पुन्हा एक तारखेपासून, का तर हा सगळा थोडासा पंचवीस डिसेंबर ख्रिसमस, एकतीस डिसेंबर इयर एंड, एक जानेवारी न्यू इयर, हा खूप सगळ्यांचा एक सेलिब्रिटी मूड असतो. त्यामुळे एक तारखेनंतर पुन्हा सगळ्यांना कॉलनीमध्ये वस्त्यामध्ये जाऊन भेटणार आणि सगळे प्रकल्प जे आहेत ते डबल करणार. आत्ताच मला उशीर झाल्याचं कारण एक खूपच महत्वाचा प्रकल्प आपण सुरू करतोय पंधरा जानेवारीपासून, बेड रिडन पेशंटची सेवा. अंथरुणाला खिळून असलेल्या त्यांचं सगळं अंथरुण करावं लागतं, अशांचं एक मोठं सेंटर कोल्हापूरला आपण चालवलं. माझ्या डोक्यात सारखं सुरू होतं की ते इथे पण सुरू करू, कारण जवळजवळ सगळेच प्रोजेक्ट कोल्हापूरचे आणि काही नवीन सुद्धा केले. हा राहिला होता. संजीवन हॉस्पिटलचा अख्खा वरचा मजला हा कोविडमध्ये मी कोविडसाठी डेव्हलप केला होता. तो संजीवनने मला पुन्हा ऑफर केला आणि पन्नास बेडेड, त्याचं शुल्कही त्या त्या पेशंटच्या मनावर आहे. हा काही प्रॉफिट मेकिंग व्यवसाय नाही, हा सामाजिक प्रकल्प आहे. तर असा एक नवीन प्रकल्प सुरू करतोय. त्यामुळे एकही माझी गोष्ट मी बंद करणार नाही, नवीन सुरू करणार. मी कोथरूडकरांना वादा करतो की तुम्हाला मला मतदान केल्याचा पश्चाताप होणार नाही. असं आहे की राजकारणामध्ये इच्छेवर काही नसतं, राजकारणामध्ये वस्तुस्थितीवर असतं. तर वस्तुस्थितीमध्ये जे काही बसेल ते राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी त्यांच्या दोन्ही सहकारी एकनाथजी आणि अजितदादांबरोबर बसून ठरवतील. राज्यामध्ये मी तुम्हाला फोनवर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मीडियावर हे सांगू इच्छितो की जरी एखाद्या गोष्टीला उशीर होत असला त्याला काही ना काही कारण आहेत, पण प्रत्येक वेळेला तो उशीर झाल्यानंतर जे होत आहे ते चांगलं होत आहे. मंत्रिमंडळाची खाती वाटप नव्हती झाली तर म्हटलं अरे वा वा व्यवस्थित झालं, रिजनल बॅलन्स झाला, पक्षाचा बॅलन्स झाला, जातीचा बॅलन्स झाला. तसंच पालकमंत्रीचं होईल. नाराजी हे बघा, कुठलाही माणूस हा वेगवेगळ्या प्रकारच्या भावभावनांचं म्हणून बनलेला आहे. तो माणूस आहे म्हणजे त्याला सगळ्या भावभावना आहेत, त्याच्यामध्ये मिळालं नाही त्यामुळे नाराजी ही पण एक भावना आहे. ती त्यांनी व्यक्त करणं ते चुकीचं नाही, ती त्यांनी जाहीरपणे व्यक्त करू नये. पण कधी कधी असं तुम्ही कोणीतरी त्याला फार तयारी नसताना तयारी नसताना विचारलं तर तो पटकन बोलून जातो की हो मला मिळाला होता वगैरे. पण त्याच्यातून काही बिघडणार नाही. हे सगळेजण संघटनेचे पक्षाचे इतके पाईक आहेत की ते देवेंद्रजींना ॲट the most त्यातल्या त्यात चांगलं जे करता आलं ते त्यांनी केलं, याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये विश्वास. मी नेहमी संघटना सांगेल ते करतो. पुण्यात या यावं हे माझ्या डोक्यात नव्हतं. त्यावेळचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाईंनी आग्रह धरला, वेगवेगळ्या कारणाने धरला आणि ती कारणं व्यवहारात पण आली. तसं मी इथला पालकमंत्री व्हावं का अन्य कुठल्या जिल्ह्यातलं व्हावं हे मागच्या वेळेलाही माझ्या नेतृत्वाने ठरवलं, मी ते स्वीकारलं. अमरावती आणि सोलापूर ही तशी दोन लांबचे जिल्हे होते, पण मी न्याय दिला. तुम्ही अमरावती सोलापूरच्या जिल्ह्यातल्या लोकांना विचार, दर आठवड्याला मी एखादा आठवडा चुकला असेल.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.